नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवाळीच्या आनंदमय वातावरणात दाभाडी हट्टीचा माळ येथे एक हृदयद्रावक घटना घडली. अरविंद आश्रमशाळा दादडे येथील चौथी इयत्तेतील विद्यार्थिनी अलका कासम भावर हिचा नदीत बुडून मृत्यू झाला. ही दुर्घटना सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास चळणी परिसरात घडली. अलका आपल्या मित्रमैत्रिणीसह नदीकाठी गेली असता पाण्याचा अंदाज न आल्याने ती खोल पाण्यात गेली असा प्राथमिक अंदाज आहे. शिक्षक अरविंद गिंभळ आणि स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जीव तोड प्रयत्न केले, मात्र अलकाचा जीव वाचवता आला नाही. तिला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र सायवण येथे नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासणी करून ती मृत झाल्याचे घोषित केले. यानंतर पोस्टमार्टमसाठी मृतदेह कासा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली. मात्र ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यात डॉक्टरांकडून टाळाटाळ झाल्याने ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला. परिस्थिती गंभीर होताच रात्री 9 वाजता मुसळधार पावसात आमदार कॉम्रेड विनोद निकोले स्वतः उपकेंद्रात दाखल झाले. त्यांनी डॉक्टरांशी प्रत्यक्ष चर्चा करून तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. तसेच डहाणू तहसीलदार सुनील कोळी यांच्याशी संपर्क साधून पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. आमदारांनी मृत अलकाच्या कुटुंबियांना धीर देत शासकीय आर्थिक मदतीसाठी तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या दुर्दैवी घटनेमुळे दाभाडी परिसरात शोककळा पसरली आहे. अरविंद आश्रम शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग भावनिक झाले आहेत. चळणी सरपंच सरिता भोये तसेच स्थानिक ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. अलीकडच्या काही दिवसात अवकाळी पाऊस आणि नदी नाल्यांनी वाढलेले पाणी यामुळे बुडण्याच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अशा ठिकाणी सुरक्षा उपाययोजना आणि जनजागृती मोहीम राबवण्याची तातडीची गरज असल्याचे नागरिकांचे मत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.